श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र शुद्ध नवमी आपल्या हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या तिथीला भगवान श्रीहरिविष्णूंचा सातवा अवतार समजला जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस असतो. या दिवसाला रामनवमी असे म्हणतात. मैत्रिणींनो, श्रीराम रक्षा स्तोत्र हे रामाची स्तुती करणारे स्तोत्र आहे. श्रीरामाचे संरक्षण मिळावे यासाठी हे स्तोत्र प्रार्थना म्हणून म्हटले जाते. मैत्रिणींनो, श्रीराम रक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता राम असा आहे. ही रामाची स्तुती आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन भगवान शिवशंकरांनी रामरक्षा स्तोत्र सांगितल्याचे प्रत्येक रामभक्त मानतात. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर मंत्रमय आणि तारक असे आहे. रामरक्षा हा श्रीराम भक्तांच्या जीवनात फार मोठा आधार आहे. खरे तर रामरक्षा हा एक मंत्रच आहे. रामरक्षाच्या सुरुवातीला अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असे सांगितलेले देखील आहे. बघा, रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तर प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जसं स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठली कुठलाही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव हा एकमेव साधनेतून याची प्रचिती येते. तसेच या स्तोत्रातील श्रीरामांच्या गुणांच्या वर्णनामुळे ते गुण आपल्यात येते. रामरक्षा स्तोत्र हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. रामरक्षेचे दररोज पठण केल्यास मनाला शांती मिळते, जीवन निरोगी आणि समृद्ध संपन्न होते असे मानले जाते. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया रामरक्षा स्तोत्र कधी म्हणावे, का म्हणावे, रामरक्षा स्तोत्राचे महत्त्व आणि आपल्याला होणारे रामरक्षा स्तोत्राचे फायदे. मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर आपल्याला चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे टाईप करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रामाची स्तुती करणारे स्तोत्र श्रीराम रक्षा स्तोत्र स्तोत्राचे पठण दररोज करावे असे म्हटले जाते. यांनी श्रीरामाचे संरक्षण तर मिळतेच, मनाला शांती आणि सकारात्मक वातावरण तयार होते. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. तरी देखील रामरक्षा स्तोत्र संध्याकाळी म्हणणे, दिवे लागण्याच्या वेळी म्हणजेच सायंकाळी म्हणणे शुभदायी आणि फलदायी मानले जाते. मित्रांनो, जेव्हा कधी तुम्हाला एकटं वाटतंय, कोणी आजारी आहे, तुम्ही प्रवासात आहात, रस्त्यावरून एकटे जात आहात, नवीन कार्याची सुरुवात करत असाल, परदेशी अनोळखी लोकांच्यात आहात, भीतीचे आणि नकारात्मकतेचे वातावरण वातावरण जाणवत असल्यास, कुठल्याही संकटात असाल, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झाले असल्यास, खूप वाईट वाटत असल्यास, रडायला ते असं वाटल्यास अशावेळी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. दररोज रामरक्षेचे पठण केल्याने कुठल्याही प्रकाराचे ताण, नैराश्य स्पर्श करू शकणार नाही.
नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर विश्वास नसेल पण विज्ञानावर असेल तोच रामरक्षावर ठेवा. मैत्रिणींनो, पूर्वी सकाळ संध्याकाळ घरोघरी स्तोत्र म्हटली जात. आज तो काळ मागे पडला आहे. स्तोत्र पठणाचे महत्त्व कुठेतरी कमी झाले आहे. या स्तोत्रांनी मानवी जीवनात एक अलौकिक स्थान मिळवले आहे. मैत्रिणींनो, स्तोत्र पठणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे स्तोत्रातल्या वर्ण अक्षरांच्या साहाय्याने माणसाच्या शरीरातील निरनिराळे चक्र जागृत होतात. त्यामुळे शरीरातल्या सुप्त शक्ती जागृत होतात. सामान्यतः मनुष्याच्या एकूण शक्तीच्या दहा टक्के शक्ती वापरत असतो. नव्वद टक्के शक्यतो सुप्त अवस्थेतच असतो. ती शक्ती स्तोत्रपठणाने जागृत करता येते, पण त्यासाठी पद्मासनात बसून एकाच वेळी एकाच ठिकाणी आणि योग्य उच्चारात स्तोत्रपठण केले पाहिजे. स्तोत्रपठणाचा ज्यांचा खरोखरच अनुभव घ्यायचा आहे त्यांनी सर्व पथ्य काटेकोरपणाने पाळावे आणि स्तोत्र पठण करावे. मैत्रिणींनो, ज्या वास्तूमध्ये नेहमी अभद्र बोलणे, वरच्या आवाजात बोलणे, किंचाळून बोलणे, नकारात्मक बोलणे होत असेल अशा वास्तूमध्ये तुम्ही प्रवेश केल्यावर तिथल्या वातावरण मनावर भात निर्माण करणारे नैराश्यपूर्ण वाटेल. पण त्याऐवजी तिथे गाण्यांचे सूर, स्तोत्र पठण, वैचारिक पातळीची चांगली देवाणघेवाण, मंत्रोच्चार होत असेल तर मनाला उल्हासित करणारे संभाषण चालू होते. त्या वास्तू उत्साहपूर्ण, तणावरहित, मनमोकळे, प्रसन्न वाटेल. मैत्रिणी, रामरक्षा असा एक रामबाण उपाय आहे जो तुम्हाला कधीच अपयशी ठरू देणार नाही. दररोज याचे पठण करून मनाची शक्ती आपण वाढवू शकतो. श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता राम असा आहे, परंतु प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांची मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हात पाय धुवून सुचिरभूत होऊन रामरक्षा म्हटल्यास हरकत नाही. कुमारवयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावे. त्यामुळे वाणीवर योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ते आपले सदा सर्व काळ रक्षण करते. अबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्यांच्यापासून निश्चित फायदा आहेच. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत ते अनुष्ठान केले जाते. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचन करावे. नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षाचा पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटले की त्याच्या नियमांचे पालन करणे आलेच, याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
मित्रांनो, श्री राम रक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरामध्ये तिने सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती व शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते. चला तर मग जाणून घेऊया रामरक्षा स्तोत्राचे फायदे. मैत्रिणी, रामरक्षा स्तोत्र पठण केल्याने प्रभू श्रीराम आपली प्रत्येक संकटापासून रक्षा करतात. त्यांच्या शरण आलेल्यांची रक्षा करणे त्यांचे धर्म आहे. मित्रांनो, रामरक्षा स्तोत्रांचा नियमित पाठ केल्याने हनुमान प्रसन्न होऊन राम भक्तांचे रक्षण करतात. मैत्रिणींनो, विधिपूर्वक रामरक्षा स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करताना एका वाटीत मोहरीचे दाणे घेऊन त्यांना बोटांनी फिरवत राहिल्याने ते सिद्ध होतात. घरात योग्य ठिकाणी ठेवावे. हे दाणे कोर्ट कचेरी जाताना, प्रवासाला जाताना किंवा एखाद्या ठिकाणी झोपताना म्हणजे तुम्हाला भीती वाटत असेल तर तिथे हे दाणे ठेवावेत. हे मोहरीचे दाणे तुमची रक्षा करतात. रामरक्षा स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करत असताना पाणी देखील पाणी देखील सिद्ध करतात. हे पाणी औषध म्हणून वापरावे. हे पाणी आजारी माणसाला देता येते. याने औषधाचा प्रभाव जलद गतीने होतो. पाणी सिद्ध करण्यासाठी रामरक्षा स्तोत्र पाठ करताना तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवताना आपल्या हातात धरून ठेवावं व आपली दृष्टी असावी. फक्त भक्त हो, जी व्यक्ती नित्य नियमाने रामरक्षा स्तोत्र पाठ करते ती येणाऱ्या अनेक प्रकारच्या आपत्तीपासून वाचतात. याचे दररोज पाठ केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य, संतान, शांती, विजय, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण केल्याने मंगळ ग्रहाचा कुप्रभाव नाहीसा होतो. रामरक्षा स्तोत्राचा नियमित पाठ करणाऱ्या व्यक्तीच्या भक्तांच्या मनात सकारात्मक भावांचा संचार होतो व त्यांच्या चारही बाजूला सुरक्षा चक्र निर्मित होते. रामरक्षा स्तोत्राचा पाठ केल्याने मनुष्य भय मुक्त होतो व निर्भय आयुष्य जगतो. रामरक्षा स्तोत्राचा नियमित पाठ केल्याने महादेवांची कृपा प्राप्त होते, कारण या स्तोत्राची रचना बुध कौशिक ऋषींनी महादेवांच्या सांगण्यावरून केली होती. महादेवाने त्यांच्या स्वप्नात येऊन स्तोत्ररचनेची प्रेरणा दिली होती. मैत्रिणींनो, रामरक्षा स्तोत्राच्या पठणाने मानसिक, बौद्धिक विकार आणि दुर्बलता कमी होतो. विवेक जागृत होतात, त्यामुळे प्राप्त परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याच्या क्षमता प्राप्त होतात. वाणीला गोडवा येतो आणि आपली वाणी ऐकणाऱ्याच्या हृदयाचा ठाव घेते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थी अवस्थेत असणाऱ्या सर्वांकडून सक्तीने रामरक्षा पाठ करून घ्यावा. पहिल्या आवर्तनाचा नंतरच आकलन शक्ती, स्मरणशक्ती व वक्तृत्व इत्यादी बाबतीत बदल झाल्याचे निदर्शनास येईल. भारतीय संस्कृतीत उपस्थित सामर्थ्य महत्त्वाचे मानले गेले आहे. घरी बसल्या बसल्या नामस्मरण करून मनाची शक्ती आपण वाढवू शकतो. म्हणूनच मनाला शांती देणाऱ्या, सकारात्मक वातावरण तयार करणाऱ्या आणि संरक्षण करणाऱ्या या स्तोत्राचे पठण किंवा श्रवण दररोज करावे. मैत्रिणींनो, शांती, समाधान, उत्क उत्कर्ष उन्नतीसाठी कशाची गरज असते तर ती मानसिक समाधान मिळावे यासाठी दररोज पंधरा ते वीस मिनिटं एकाग्र चित्ताने स्तोत्र पठण केले तर निश्चितच मानसिक समाधान मिळेल व चार चांगले आरोग्य प्राप्त होईल. पण बघा, मला समज नव्हती तेव्हापासून माझे दोन्ही आजोबा राम राम घालायचे. आपल्या भारताच्या आर्मीमध्ये सुद्धा सर्वजण सिनियरला राम राम साहबजी म्हणतात. हा शब्द ऐकला होता पण अर्थ समजला नव्हता. माझे सासरे एकमेव व्यक्ती होते ज्यांनी प्रत्येक व्यक्तीला कायम रामराम म्हणून स्वागत केलं. त्यांना प्रतिक्रिया म्हणून समोरचा प्रत्येक व्यक्ती हा रामराम करत राहत असे. मात्र अर्थ समजला नाही. एके दिवशी रामरक्षा स्तोत्र का म्हणावे, बिकट स्थिती असताना आवर्जून का म्हणावे या बाबतीत बाबतीत आध्यात्मिक पुराणात रामरक्षा हा स्तोत्र वाचत असताना अर्थ समजला. रामरक्षा स्तोत्र म्हणतात इतक्या वेळेस राम शब्द का येतो तर चला बघूया. र अक्षराचा उच्चार करताना आपल्या नाभीमध्ये म्हणजे बेंबीजवळील भाग आतमध्ये ओढला जातो. तो आत जातो तेव्हा आपली मणिपूर चक्र कार्यान्वित होते. हे चक्र नाभिस्थानाजवळ असते. याला दहा पाकळ्या असून सत्वगुणात्मक सृष्टीचे पालन करणारा विष्णू यांची अधिदात्री देवता आहे. शरीराचा मध्यबिंदू अर्थात गुरुत्व मध्य याचं चक्रात असतो. या चक्रावर धारण केल्याने चित्तात सत्वगुण वाढून ते स्थिर होऊ लागते. धारणा म्हणजे नेमकं काय तर चित्ताची स्थिरता म्हणजे धारणा आणि एकाग्रता. चित्त शरीरातील एखाद्या भागांवर स्थिर ठेवण्याचा विशेष असा अभ्यास करणे म्हणजे धारणेचा अभ्यास करणे होय. महत्त्वाचं, एकदा आपल्याला आपल्या चक्राचं शरीरातील स्थान माहीत झालं की त्या स्थानावर धारणा केली, त्या स्थानावर आपलं चित्त एकाग्र केले की त्या चक्रात ती धारणा केली असे विशेष म्हटले जाते. ज्या नाडी चक्रावर आपलं चित्त स्थिर केलं, धारण केलं की त्या चक्रातील नाण्यांचे आणि त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या इंद्रियांचे व्यापार सूत्रपणे चालू लागतात. उदाहरणार्थ आपल्या शरीरातील खालील अवयव ग्रंथी मणिपूर चक्राच्या नियंत्रणाखाली असताना मला याचे अजिबात ज्ञान होते. आपले मणिपूर चक्र बिघडले की हे आजार उद्भवतात. Indigestion, diabetes, acidity, ulcer, appendix, kidney stone इत्यादी आजार उद्भवण्याची विशेष अशी शक्यता आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम नक्की टाईप करा. धन्यवाद.